रामाचं पातळ सीताबाईला नेसवा जन्म जन्म असा. रामाचं पातळ सीताबाईला नेसवा जन्म जन्म असा. महापतिव्रता माझ्या अंगणात, घालते पाणी लागते चरणी पूर्ण कर मनोरथ. घालते पाणी लागते चरणी पूर्ण कर मनोरथ. रामाचं पातळ सीताबाईला नेसवा जन्मजन्मी वसा. रामाचं पातळ सीताबाईला नेसवा जन्मजन्मी वसा. हाय, नमस्कार. मराठी सखीमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. बघा चला, आज आहे मकर संक्रांत, तर सर्वांना यूट्यूब फॅमिलीला मकर संक्रांतीच्या हार्दिक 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 शुभेच्छा. आणि आता सुनबाई ओसणार आहे तुळशीला, तर ह्याची तयारी करून घेतलेली आहे. मी ओसून घेतलेला आहे, तिनं ओसणार आहे. तर चला बघा आता कशी ओसते. पानाचा इडा, चुड्याचा जोड, पाण्याचा इडा. तिळगुळ.
रामाचं पातळ सीताबाईला नेसवा जन्मोजन्मी वौसा. रामाचं पातळ सीताबाईला नेसवा जन्मोजन्मी वौसा.
माझं ओसून झालेलं आहे. आता सुनबाई घरी ओसणार आहे. मी गेले होते मंदिरात, तरी आता सुनबाईने घरी तयारी केलेली आहे बघा ओसाची. तर पूर्ण अशी ही तयारी केलेली आहे. पानाचा इडा, ब्लाऊज पीस आणि चुडे मस्त असं रुक्मिणीला सजवलेलं आहे. तिने तयारी करून घेतलेली आहे. अजून ओसायचं आहे तिला.
मस्त असं देवाची पूजा वगैरे करून घेतलेली आहे तिने. खूप छान मस्त देवरा पण सजवला आहे. आणि आता तिने पूजा करणार आहे घरी. मस्त असं सगळं घेतलेलं आहे तिने पण ताटामध्ये. बघा, खूप छान मस्त. विठ्ठल रुक्माईला हळदी कुंकू व्हायचं आहे.
रामाचं पातळ सीताबाईला नेसवा जन्मोजन्मी.
ओसा अजून म्हणायचं एकदा.
रामाचं पातळ सीताबाईला नेसवा जन्मोजन्मी वौसा. हेच का? रामाचं पातळ सीताबाईला नेसवा जन्मोजन्मी वौसा.
तिळगुळ. इकडं उखाणा घ्या. छान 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 सजवलेली आहे तिने पण, खूप छान सजलेली आहे. मस्त मस्त. एक आता उखाणा घेणार आहे बघा.
तिळगुळ घ्या गोड गोड बोला, सुजित पाटलांचे नाव घेण्याचे सौभाग्य मला.
छान.